श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामींची सेवा करत असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की पिठोरी अमावस्येची पूजा. तर असाच एक विषय आहे की आता लगेचच म्हणजे 7 सप्टेंबरला गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि आतुरता आपल्या सर्वांना असते की गणपती बाप्पाची आपण पूर्ण वर्षभर वाट बघत असतो. तर 7 सप्टेंबरला गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. मग गणपती बाप्पा घरामध्ये बसवताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्या किंवा कोणत्या गोष्टी करू नये किंवा गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ती कोणत्या प्रकारची असावी, कशी असावी, या सर्व गोष्टीविषयी मला असं वाटलं की एक व्हिडिओ आपण बनवावा. कारण मी माऊलींचं जेव्हा हितगुज ऐकलं त्यामध्ये मला हा व्हिडिओ म्हणजे हा विषय ऐकायला मिळाला आणि मलाही वाटलं की आपण यावरही एक व्हिडिओ बनवावा. तर ज्यांना शंका असेल त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा की गणपती बाप्पाची स्थापना कशी करावी किंवा मग त्याबद्दल का कोणत्या गोष्टी आपण लक्षात घ्याव्या. तर मूर्ती कशी असावी? आता गणपती बाप्पाची मूर्ती आणायला जाताना आपण विविध डिझाईनच्या विविध वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या बघतो. तर शक्यतो त्यामध्ये मूर्ती जी आहे ती उभी असू नये. गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे ती बसलेली म्हणजे स्थिर असावी, जी आपल्या घरामध्ये स्थिरता आणेल. त्याचप्रमाणे आता आपण ते प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या वापरतो, तर त्या मूर्त्यांचं काय होतं तर विसर्जन होत नाही, त्याचं विघटन होत नाही. आणि मग बघा तुम्ही नदीमध्ये जर आपण विसर्जन केलं तर नदीचं पाणी ओसरल्यानंतर इकडे तिकडे गणपती बाप्पाचे हात कुठं, पाय कुठं, सोंड असं आपल्याला वेगवेगळे अवशेष बघायला मिळतात. तर काय होतं की शक्यतो आपण काय करायचं, प्रयत्न असा करा, यावर्षी संकल्प करा की शाडूच्या मातीचीच आपण मूर्ती आणली पाहिजे, जेणेकरून काय होईल की ही शाडूची मातीची मूर्ती लवकर पाण्यात विरघळते आणि ते पाणी आपण कुठेही शेतात कुठेही ते मातीचं पाणी टाकून त्याचं विसर्जन करू शकतो आणि कुठलाही दोष आपल्याला लागत नाही. तर बघा तुम्ही काय करायचं आहे. त्याचप्रमाणे झोपलेला गणपती असू नये. आता खूप ठिकाणी असतो बघा, असा लोट ठेवलेला असतो आणि त्यावर गणपती झोपलेला असतो. त्याने काय होतं तर आपल्या घरातील स्थिरता ही नष्ट होते, म्हणून झोपलेला गणपती असू नये. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाची मूर्ती आणताना ढोल वाजवणारा गणपती असू नये. आता खूप काही प्रकारच्या मूर्त्या निघाल्यात, ढोल वाजवणारा, वीणा वाजवणारा, कोणतेही वाद्य वाजवणारा, तर असे जे वाद्य आहेत ते वाजवणाऱ्या मूर्त्या आपल्या घरामध्ये आपण आणू नये.
त्याचप्रमाणे शिव पार्वतीच्या मांडीवर गणपती नसावा. आता आपण काय करतो की गणपती बाप्पाची 10 दिवस विधिवत पूजा करतो, दोन्ही वेळेस आरती करतो आणि 10 दिवसानंतर गणपती बाप्पाचं आपण विसर्जन करत असतो. मग आपण खूप ठिकाणी काय होतं की शिवपार्वतीच्या मांडीवर गणपती किंवा अजून कुठल्या देवाच्या मांडीवर गणपती असेल समजा, तर तसा गणपती आणू नये, कारण आपण त्या गणपती बाप्पा बरोबर त्या देवतेचंही विसर्जन करत असतो आणि जे आपल्याला करायचं नाही आहे आणि ते आपल्यासाठी योग्यही नाही. म्हणून काय करायचं आहे तर कुठल्याही देवतेच्या मांडीवर, शक्यतो शिवपार्वतीच्याच मांडीवर गणपतीची मूर्ती असते, तर ती तशा रूपामध्येही मूर्ती आपल्या घरामध्ये आणू नये. त्याचप्रमाणे कोणती मूर्ती, मग आपण कोणती मूर्ती आणावी तर उजव्या हातामध्ये मोदक असेल, डाव्या हातामध्ये कमळ असेल, त्याच्या पंचाचा जो कलर आहे तो लाल, जांभळा, पिवळा, गळ्यामध्ये जानवा असेल, खाली पायाजवळ उंदीर मामा असतील, अशी मूर्ती आपण आपल्या घरामध्ये आणावी आणि तिची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करावी. त्याचप्रमाणे मूर्ती आणताना आपण बघतो खालून ती मूर्ती पोकळ असते, तर ती पोकळ मूर्ती ही आपल्याला घरी आणायची नाही. जी मूर्ती आपल्याला आणायची आहे ती पूर्ण भरीव असली पाहिजे. भलेही थोडेसे पैसे शिल्लक गेले तरी चालेल, परंतु पोकळ मूर्ती तुम्ही आणू नका. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा आणायला जाताना ज्यांना शक्य आहे त्यांनी चप्पल घालून जाऊ नये किंवा येताना जेव्हा आपण गणपतीची मूर्ती घेतानाही ते जे लोक असतात गणपती बाप्पाच्या मूर्त्या विकणारे त्यांच्यासोबतही जास्त घासघूस करायची नाही. तर काय करायचं आहे की जाताना टोपी घालून जायचं आहे. त्याचप्रमाणे चप्पल नाही घातली तरी चालेल. शक्यतो आपण गाडीवरच गणपती आणायला जातो, त्यामुळे बिना चप्पलचं गेलं तर अतिशय उत्तम. त्याचप्रमाणे काय करायचं आहे, गणपतीची मूर्ती आपण पेपरमध्ये झाकून आणतो किंवा रुमालाने झाकून आणतो, तर काय करायचं आहे, तिथून मूर्ती घेतल्यानंतर त्या मूर्तीचं जे तोंड आहे त्या मूर्तीचं जे ते आपल्याकडे आलं पाहिजे. घरी आणेपर्यंत त्या मूर्तीचा जो तोंड आहे ते आपल्याकडे असलं पाहिजे आणि पाठ समोर असली पाहिजे. आता घरी आल्यानंतर काय करायचं तर दरवाजात उभा राहिल्यानंतर त्या मूर्तीचं जे तोंड आहे ते समोर म्हणजे आपल्या घराकडे करायचं आहे आणि मग विधिवत आपल्या घरामध्ये तो गणपती बाप्पा आपल्याला घेऊन यायचा आहे. त्याचप्रमाणे लालबागचा राजा, दगडूशेठ हलवाई हे दोन गणपतीच्या मूर्त्या अतिशय सुंदर आहे, कारण ह्या मूर्त्या ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये सुख समाधान आणि भरभराट घेऊन येत असतात. आणि पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट, गणपती बाप्पा आणताना वाजत गाजत जय घोषात आणायचं आहे. जर आपल्याकडे वाजवणारे नसतील. आता घरातल्या गणपतीला शक्यतो नसतात, परंतु गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा ज्या आपण जयघोष करतो त्या जयघोषातच आपण मूर्ती आपल्या घरी आणायची आहे. आता महत्त्वाचा विषय की आपण काय करतो की खूप दुरून जर मूर्ती आणली तर ती भंगते, तिची सोंड तुटते, कुठे हाताचं बोट तुटतं, कुठं कलर निघतो. तर अशी मूर्ती आपल्याला स्थापना करायची नाही. जर मूर्ती आणताना कुठे तिचा भंग झाला तर ती मूर्ती आणल्यानंतर तिला नैवेद्य दाखवून तिचं लगेच विसर्जन करायचं आहे आणि दुसरी मूर्ती आणायची आहे. त्या मूर्तीची स्थापना आपल्याला करायची नाही. तर या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या गणपती बाप्पाच्या आगमनापूर्वी सर्वांनी लक्षात घ्या आणि त्याचप्रमाणे गणपती बाप्पाचे स्थापना करा. तर गणपती बाप्पाची स्थापना ही 7 सप्टेंबरला होणार आहे आणि सर्वांच्या घरामध्ये खूप भरभराट, आनंद आणि म्हणजे आनंदी वातावरण गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये घेऊन येणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. सर्वांना श्री स्वामी समर्थ.